खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ आणि हे थालीपीठ असंच खुसखुशीत राहतं बरं का, अजिबात वातड होत नाही, मऊ पडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं यासाठी साबुदाणा भिजवण्याचीही गरज नाही. करायला सोपी आणि मनात आली की पटकन तयार होणारे, त्यामुळे अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग साहित्य काय लागणार ते बघूयात. थालीपीठ करण्यासाठी आपण इथं अर्धी वाटी साबुदाणा घेतला. हा साबुदाणा थोडासा मी तव्यावर गरम करून घेतला म्हणजे तो छान असा बारीक होईल. आता याला मिक्सरला असं फिरवून बारीक वाटून घेऊया. मिक्सरला बघा असं वाटून घ्यायचे आणि थालीपीठाला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी त्यामध्ये अर्धी वाटी वरीचे तांदूळ घालायचे. काही जण याला भगर असेही म्हणतात. समप्रमाणातच घेतले. हे पण मिक्सरला छान बारीक करून घेऊ. हे बघा एकदम पिठासारखं बारीक केलं आहे. आता ही दोन्ही पीठं एकत्र केली आहेत. आता यामध्ये घालायचा आहे बटाट्याचा किस. तर एक बटाटा घेऊन त्याची साल काढून बटाटा मी खिसून घेतला. एक चमचा हिरव्या मिरचीचे वाटण, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, याने रंग छान येतो आणि त्याचसोबत दीड चमचे शेंगदाण्याचे कूट. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेऊ आणि मग त्यामध्ये थोडे थोडे पाणी घेत पीठ मळून घेऊ. बघा छान असे मऊ पीठ मळून घेतले. आता याच्यावर झाकून हे असंच दहा मिनिटांसाठी ठेवायचे. साधारण दहा मिनिट झालेत. आता या थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी एक सुती कापड घेऊन तो असा पळपुटावर पसरून ठेवायचा आणि या कापडावर थोडंसं पाणी लावून घेऊ. याने काय होतं की थालीपीठ चिटकून बसत नाहीत. एक असा पिठाचा गोळा घेऊन तो पळपुटावर ठेवायचा आणि पाण्यात थोडा हात ओला करून थालीपीठ थापून घ्यायचे. नंतर मध्ये मध्ये फक्त थोडेसे पाण्यात हात बुडवत राहायचे आणि थालीपीठ छान असं पातळ थापून घ्यायचं. आता जर तुम्हाला वाटलं थालीपीठ थापताना बाइंडिंग येत नाही, ते तव्यावर टाकताना उलटताना तुटत आहे, तर हे पीठ मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घेतले तर त्याला छान बाइंडिंग येते.
तर आपलं थालीपीठ थापून झालंय. थालीपीठाला आता छोटेसे होल पाडायचे. तर हा रुमाल आपल्याला अलगद उचलून तव्यावर टाकायचे, पण तवा तापून द्यायचा, त्याला तेल लावायचे, मग थालीपीठ तव्यावर टाकायचे. वरून थोडं हाताने दाबायचे आणि मग रुमाल काढून घ्यायचा. एक अर्धा मिनिट याला मध्यम गॅसवर भाजायचे. थोड्या वेळाने कडेने तेल सोडायचं आणि काही मिनिटांनी कडा मोकळ्या करायच्या. थालीपीठ उलटून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, थालीपीठ भाजताना गॅस मोठा करायचा नाही, कमी करायचा नाही, अगदी मध्यम गॅसवर थालीपीठ भाजून घ्यायचे. आता थालीपीठ दोन्ही बाजूंनी भाजून घेतले. शेवटी फक्त पंधरा सेकंद गॅस मोठा केलेला. आता छान भाजले थालीपीठ. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण उरलेले थालीपीठ करून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण उपवासाचे थालीपीठ कसे करायचे ते बघितले. मी सांगितलेल्या एवढ्या प्रमाणात तीन ते चार थालीपीठ तयार होतात. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, त्यामुळे नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.